मुंबई गोवा महामार्गाच्या चौपदरीकरणात परशुराम घाटात सातत्यानं दरड कोसळण्याच्या घटना घडतात. यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं नव्यानं उपाययोजना करण्यासाठी केंद्रीय वाहतूक मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिली. इथं झालेल्या चर्चेत माजी आमदार विनय नातू, माजी नगरसेवक शशिकांत मोदी, भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, उमेश सकपाळ यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. या ठिकाणी महामार्ग विभागाचे अधिकारी शेलार यांनी स्थानिकांना कल्पना न देता दौरा केल्याबद्दल शिवसेना शहर प्रमुख उमेश सकपाळ यांनी संताप व्यक्त केला.
शेवटी ऐका, शेलार साहेब इथं आहे. शेवटी ते त्या बाजूला तरी चढ उतार करून काढलं पाहिजे, नाही तर या बाजूला तरी चढ उतार करून काढलं पाहिजे.
साहेब, पण माफ करा, आम्ही तुमच्यासमोर अधिकाऱ्यांना बोलणं बरोबर नाही.
त्याशिवाय पर्याय नाही ना.
तुम्ही एकदा समज द्या. आपल्या बैठकीमध्ये ठरलं होतं की शेलार साहेबांनी यावर पहिली पाहणी करतील आणि त्याच्यानंतर तुमचा दौरा होता. साहेबांनी पाहणी घेतली का? आम्हाला कॉल केला का? एकटे आले आणि निघून गेले. आणि तुम्हाला मी वारंवार फोन करतो, माझा फोन पण उचलत नाही. साहेब ऐका ना, कसं होतं माहिती आहे का, हा माझं गाव आहे, माझं चिपळूण, त्याला वाचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तुम्ही बाहेरनं कुठनं तरी आलं तर आम्हाला दादागिरी करून चालणार नाही. आज हे तो मुद्दा मांडतायत, तो पाण्याचा मुद्दा, मी खरं साहेबांसमोर बोलणं बरोबर उचित नाही दिसत आहे. पण साहेब, तुमच्या कामाची जरा शिस्त बदला. हे खुणेकर बिणेकर हे अधिकारी आहेत ना, यांना काहीच समजत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.